मोहिनी हे जाऊ दे रे पण नाव काय नाव नाव ना ना। अरे नावच सांगतोय मोहिनी हो पण नाव काय अरे बाबा नावच सांगतोय मोहिनी अ लाजतोय पण नाव काय रे मोहिनी अरे आडनाव कशाला सांगतो मला नाव सांग नाव काय अरे मोहिनी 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 पत्ता कशाला सांगतो मी काय घरी जाणार तिच्या अरे नाव काय मोहिनी रे मोहिनी अरे असेल तिच्या आजीच्या पाठीवर चामखेळ पण नाव काय <laughs> अरे मोहिनी अरे असतील बाबा टकले पण नाव काय मोहिनी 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 अरे असेल ती कांगारूची फॅन पण नाव काय अरे मोहिनी रे मोहिनी अरे असेल भिकारी पण नाव काय अरे तो ते सांगतोय तू विचारतोय सॉरी मैंने एक्सट्रीमली सॉरी मैंने विजय ए ए चल रे भाई चल ओ ई ई दामिनी मोहिनी अरे बाबा जरा तू थाम रे बाबा ओए यार कर कोई नाम नामी मैंने ओ ई ई कामिनी मोहिनी ए आए आ अरे बाबा जरा तू थाम ओ अरे मोहिज एका कुठून कुठून आवा शोधून आणतो एव आहे ओळखायला किती काटेन राहत माहिती आहे सांगणार ए सॉरी सॉरी ये नक्की काय करताय माझ्या खानावरच्या हात काढ तर बोल ऐकायला काय येत हॅलो हॅलो गेले वाटत रोहिणी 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 यार yes. काय नाव आहे यार रोहिणी शेक्सपिअरने म्हणलेलंच आहे व्हॉट इज युअर नेम रोहिणी अरे दिलीप दिलीप्त सांग माझ्यासमोर उभं राहू नकोस आणि सांगितलंस ती मला सांग आणि तिच्यावर प्रेम करतात तिच्याशी काय बोलता रे फ्राईड राईस डेट डे चिडी डेट बोलणं एवढं गाजवणं ए ए ते आओ, आओ। आ ए आओ पण ठेवतोय <laughs> तुमचं प्रेम तिच्या नकळ तिच्यावर कविता कर करणं म्हणजे तुमचं प्रेम की जिथे जाईल त्यांच्या जा सोबत राहील त्याच्यासोबत सुखात राहू दे असं म्हणणं म्हणजे तुमचं प्रेम अरे आपलं प्रेम

आधीच आपल्या कोल्याचे राडे आहेत त्यात आता तू मला जोडाक्षर सांगणार आहे म्हणजे तुम्ही इतर कुठल्या मुलीकडे बघतच नाही ओ बघतो ओ बघतो ना दुसऱ्या मुलींकडे बघायचं ठेवतात फक्त तुला दिलाय अरे आनंदात ना असे कुडत का बसता ए

आम्ही स्वप्ना ओह ओह ओ, ओ, ओ थुकतो थुकतो ओलतो हे <laughs> आम्ही स्वप्नात बोलतो स्वप्नात तरी ऐकू येतं का तुला हे तरी ऐकू आलं का मला <laughs> आणि तू रे स्वप्नात तरी मुका घेतोस का तिचा हा तिथेही चुकाच <laughs> अरे जीवनात जरा ढोळसपणे बघा माझ्यासारखं अरे प्रॅक्टिकल वा प्रेम करायचे तुमचे मार्ग वेगळे माझे वेगळे कारण मला माहितीये माझं लग्न कधी होणारच नाही लग्न कधी होणार नाही पण माहितीये हो आमचा लग्न कधी होणार नाही a du ni a du ni haa ba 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 a a e e e a a i e e e a i o le baba e a du ni a du ni haa ba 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 e i a e a e e e i i i e e o i a a a a e a e i a a e a i a o o e a ju hu a e i a e a a a e a i e o le

बरं बाई फुंकुट फुंकुट पी दिलीप हा यू बोलायची पद्धत असते तू मग बोलू तू आधी फ्री ना मग कोणू आपण मी मॉडेल म्हणून कसं वाटेल लहानपणी शाळेच्या नाटकातून काम केलेत मी अहो ऐकल का या नाटकासाठी पेशाय मला सर भिंगण आहे माझ्याकडे तू तू मॉडेल नाही तू ना चांगला शेपो म्हणजे कुक हो त्याच्याकडे तो गुण आहे म्हणून त्याला तसं सांगितलं तुझ्याकडे जो गुण आहे ना तू त्याच्याकडे लक्ष ती काय ती मला मॉडेल व्हायला सांगते मला हो हो माझ्याबद्दल मलाच सांगतोय तिला सांग सांगू अरे मलाच काय सांगतो तिला सांग नंतर ओरडू नकोस

तू अधिकार सॉरी पण पण मी बघत होते की तू तुझ्या गुरात किती मोड